नमस्कार भैया, काय सांगितले बरीचे? चाळीस हजार का? तपासून आहे का? पार्टी आहे का? किती वंदा आहे आता? दुसऱ्यांदा आहे का? अं, दाताला किती आहे? दाताला सहा दाते आहे. दु- दूध किती चालू आहे आता सध्या? दूध किती चालू आहे? बारा तेरा. बांधून आहे का दुधाला? दुधाला बांधून आहे. बारा तेरा लिटर चालू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अं, थोडेफार कमी जास्त होईल व्यवहारला बसल्यावर. जर कोणाला घ्यायची असेल तर घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार काका,
नमस्कार.
काय सांगितले बरीचे?
गाईचे सांगायला पस्तीस आहे.
सांगायला पस्तीस आहे, द्यायला?
द्यायला तुम्ही बोला ना.
नाही, आम्हाला सांगा ना फायनल.
तुम्ही बोला. तीसला देऊ, तीसला देऊ.
आता शेतकरी तीसला फायनल होईल का?
हा, तीसला फायनल.
दाताला किती आहे?
दाताला कडदात कर.
दाताला कडदात करते का?
हा हा, चार चार लिटर दूध दुसऱ्या झोपेचे.
किती वंदा आहे आता? दुसऱ्या झोपेची आहे का? जणून किती दिवस झालेले?
जाणून तिला तीन महिने झाले.
तीन महिने आलेले मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. चार चार लिटर आठ लिटर दूध आहे तिला खाली.
आणि गरीब पण आहे बा. हे दादांना द्यायची आमच्या पाहुणे
एकदम गरीब आहे मित्रांनो, पाहू शकता. या पाहुण्यांचा व्यवहार चालू आहे मित्रांनो आता इथं.
बस. ही शेतकरी आहे गरीब. बस बस.
शेतकरी कितीला मागताय?
ते मागू राहील पंचवीस ला.
पंचवीसला मागताय का? थोडेफार कमी जास्त करून देऊन टाका ना हो.
तीस बोललो ना आम्ही त्यांना, दलाल नाही कोण नाही, डायरेक्ट वर.
काहीतरी सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत करून टाका.
हात नाही घालायचं दादा.
हात नाही, ओपन ओपन हात नाही चालू राखा ना.
हे आमचे शेतकरी, हात नाही घालायचं.
चालेल मित्रांनो, जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर इथं घोडेगाव मार्केटमध्ये यांची दावण असते, तर तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. एकदम गरीब गाय आहे मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची.
दलाल नाही काय नाही, आपल्या हात नाही घालायचं.
काय काका, काय सांगितले बरीची?
हा,
काय किंमत सांगितली?
तीस हजार रुपये.
तीस हजार का? पार्टी आहे का?
हो.
अं, किती दिवस झालेले आहे जणू?
सहा महिने झाले.
सहा महिने झालेले का? दाताला किती आहे?
सहा हजार.
सहा दाती आहे का? काही कमी जास्त होईल का?
होईल ना.
दुधाला किती आहे बरं?
सहा लिटर.
सहा लिटर दूध चालू आहे का? दोन्ही टायमाचं? दोन्ही टायमाचं सहा लिटर दूध चालू आहे मित्रांनो. कमीत कमी सहा महिने झालेले आहे तिला जणून. तर तीस हजार रुपये बोलते, पण थोडेफार कमी जास्त होईल. जर कोणाला घ्यायचे असेल घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भैया. नमस्कार भैया, काय किंमत सांगितली बरं हिची? पन्नास हजार का? गाभण आहे का? तीन महिन्याची तपासून आहे का? पाहू शकता मित्रांनो, तीन महिन्याची तपासून आहे. किती वंदा आहे आता?
तिसऱ्या झोपेचे.
तिसऱ्या झोपायची आहे का? दाताला किती आहे बरं? दाताला सहा दात आहे का? काही कमी जास्त होईल ना? चालेल मित्रांनो. दुधाला किती आहे?
व्हिडिओ काढून काय करतोय?
दुधाला किती आहे? दहा लिटर दुधाला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अं, थोडे कमी जास्त होईल मित्रांनो. जर कोणाला घ्यायची असेल तर घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही अं, खरेदी करू शकता. नमस्कार भैया, किती आणलेले आहे बरं आज?
चार बोल ना, उत्तर दे ना.
दहा आणलेले आहे का? काय किमतीचे आहे बरं आता?
पन्नास पंचावन्न.
पन्नास पंचावन्न चाळीस पस्तीस तीस का? आता यांची काय किंमत सांगितली?
यांची सांगा चाळीस चाळीस हजार रुपये दोघीचे.
फारट आहे का?
हा, पस्तीसचे भाव चाळीस चाळीस, चार चार महिने गाभण.
चार चार महिन्याचा गाभ आहे मित्रांनो. चाळीस हजार रुपये सांगायला आहे, पण पस्तीस हजारांच्या भावाने फायनल होतील. किती किती वंदा आहे आता?
दुसऱ्या तिसऱ्यांदा ये, दुसऱ्यांदा ये, तिसऱ्यांदा ये.
हे दुसऱ्यांदा आहे मित्रांनो आणि ही तिसऱ्यांदा आहे. दाताला किती आहे बरं दाताला?
दाताली सहा दाती करतात.
दाताला सहा दात आणि इकड दात आहे का? पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे.
काय आता पार ती एक आहे पार.
हिचे काय सांगितले?
ते सांगाल पस्तीस हजार रुपये, पण सत्तावीस हजार रुपये देऊन.
सांगायला पस्तीस हजार आहे, पण सत्तावीस हजारला फायनल. दूध किती आहे तिला?
दहा लिटर.
दहा लिटर दूध आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. जर अशा क्वालिटीचे घ्यायचे असेल तर इथं घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. नमस्कार बाबा. नमस्कार बाबा, काय किंमत सांगितली बरं हिची?
तिचे पस्तीस सांगायला.
सांगायला पस्तीस आहे का आणि द्यायला किती आहे? हा, किती वंदा आहे आता? किती वंदा आहे? दुसऱ्यांदा आहे का? अं, गाभण आहे का बाबा? गाभण आहे का?
नाही, दूध आहे.
दूध आहे का खाली? पाहू शकतो मित्रांनो, खाली दूध आहे. शेतकऱ्याची आहे मित्रांनो. पस्तीस हजार रुपये सांगते येते. तर अं, अशी क्वालिटीचे जर घ्यायची असेल तर घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता.